नमस्कार मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये आपण भोगीची मिक्स भाजी, तीळ लावलेली भाकरी तसेच आपण घरगुती भोगीची पूजाही केली. मागचा ब्लॉग अजून कोणी बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की जाऊन बघा. आम्ही संक्रांतीच्या सुगड पूजनसाठी खण घ्यायला मार्केटमध्ये आलो आहोत. खणासोबत ववशाचेही साहित्य घ्यायचे आहे. मार्केटमध्ये सर्वत्र रानभाज्याच भाज्या दिसत आहेत. आपली मकर संक्रांतीची सर्व खरेदी झाली आहे. भेटूया उद्या सकाळी. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, आज आहे मकर संक्रांत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मंडळी, सकाळची सुरुवात आपली देवपूजा करून झालेली आहे. सारिका तिकडे गोड नैवेद्य बनवत आहे पुरणपोळीचा. व आज सुगड पूजनही करायचं आहे. तुमच्याकडे सुगड पूजन कसे केले जाते नक्की कमेंटमध्ये सांगा. व चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good morning. आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आज लवकर उठलेली आहेस.
हो, पोळ्या बनवायच्यात ना, पुरणपोळ्या.
आज सुगड पूजनसाठी गोड नैवेद्य आम्ही पुरणपोळी बनवणार आहोत.
पुरणपोळी.
त्याच्यासाठी डाळ शिजू घातलेली आहे.
डाळ पण शिजवून झालेली आहे. आता आमटी बनवते.
आता आपण कटाची आमटी बनवायची चालू आहे.
कटाची आमटी बनवते. नाही बसला. कटाची आमटी शिजते तोपर्यंत आपण पुरण वाटून घेऊया, मग पुरणपोळी करूया.
आता ह्या चाळण्या आल्या आहेत पुरण वाटण्यासाठी.
आपल्या गावी आहे ना पाटावर वंटा आहे.
गावाकडे आपल्या पाटावर वंटा, पाट्यावर वाट वाटतात ना, त्याची चवच वेगळी असते.
हम्म.
हे काय तुम्ही हायब्रिड घेऊन आलाय सगळं,
मग इथं कुठून आणायचा?
इथं विकत घेऊन ठेवायचा. उचल बघू कसं झालंय पुरण. वा, खूप मऊसूत झालंय ना. इकडे आपली कटाची आमटीही शिजलेली आहे.
ये बाई,
मस्त. हां, तर आपली पुरणपोळी बनवायची चालू आहे. छान असे पुरण भरून लाटून घ्यायचे. आपल्याला दाखवलं नाही. फुग फुगली
शौर्य टिपलेलं पडतले माझ्या ह्याच्यात पडली होती.
येस, कसं आहे?
गॅस कमी करा खाली.
फुगली बाबा.
झाला का पलटू?
पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून झालेला आहे. आपण खणाची पूजा करून घेऊया.
आमच्याकडे खण बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात? सुगडी असे बोलतात.
पाच खण घ्यायचे, त्याला हळदी कुंकू स्वच्छ धुवून हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि ह्याच्यात तो वाण भरून घ्यायचा.
वाण काय काय घेतलं आहे?
गाजर, ऊस, बोर, हरभरा, तीळ, शेंगदाणे आणि हे
गव्हाच्या लोंब्या.
हे ज्वारीचं घ्यायचं असते, पण इकडे भेटत नाही म्हणून आम्ही हे घेतोय.
अच्छा, ठीक आहे. सर्व वाण आपण सुगडमध्ये भरून घेऊया.
भरून घेऊया.
शार्वी, पाच खणामध्ये सर्व हे भरून घ्यायचं आहे. काही ठिकाणी ववसा म्हणतात, काही ठिकाणी वाण म्हणतात. आमच्याकडे वाण बोलतात, जे आपण ह्या सुगडमध्ये टाकलेलं आहे. सर्व ववसा आपला सुगडमध्ये भरून झाला आहे. सुगडमध्ये सर्व ववसा भरून झालेला आहे. आता आपण तीळ टाकूयात. हम्म.
हे असं ओसायला लागतंय परत.
अच्छा, ववसा तयार केलेला आहे हा.
हा चला, सर्व सेटला हो.
शार्वी, काय करतेस? हे सर्व अशा पद्धतीने मांडून घ्यायचं आहे.
फुलं कुठे आहेत?
इथं समोर ठेव, समोर. हम्म.
सर्व तयारी झालेली आहे. चला आपण खणाला नैवेद्य दाखवून घेऊया. हे बघा,
नैवेद्याचे ताट तयार झालेलं आहे.
तयार आहे.
आता आपण नैवेद्यही दाखवून घेऊयात.
नैवेद्य दाखवूया.
हम्म. हम्म.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्यासोबत भांडू नका.
तुला पण तिळगुळ घे, गोड गोड बोल. तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो पिल्ल.
हम्म. मी तिळगुळ देतो तुम्हाला, या. हा. आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मला द्या, बोला सिया, बोल, काय बोलायचं?
गोड घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सीतेचा वसा रामाचा वसा जलम जुगी वसा. सीतेचा वसा रामाचा वसा जलम जुगी वसा. सीतेचा वसा रामाचा वसा जलम जुगी वसा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिकडूनच येतोय वास बरं का, वास जरासा. सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मी वसा. सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मी वसा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
आता मी येऊ काय?
तिळगुळ घ्या, गोड बोला. रामाचा वसा जन्मोजन्मी वसा. सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मी वसा. तिळगुळ घ्या, गोड बोला. चला, तेव्हा.
तिळगुळ घ्या, गोड.